Target spardha pariksha न्यायालय भरती दोन हजार चोवीस संदर्भात अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, महत्त्वाची अपडेट आहे, विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती, जिल्हा न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही टेलिग्राम चॅनल आपल्या जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती खूप महत्त्वाची माहिती स्पर्धा परीक्षेसंदर्भात रोजच्या रोज तुम्हाला पाहण्यास मिळते. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. टेलिग्रामवरती अत्यंत महत्त्वाची माहिती परीक्षेसंदर्भातली असते. रोज नवीन जाहिराती देखील या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळतात. सरळ सेवेच्या असो किंवा इतर जाहिराती असो, तुम्हाला टेलिग्रामला रोज पाहण्यास मिळतात. महत्त्वाचे निर्णय परीक्षेसंदर्भातली आणि महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी गरजेचं आहे टेलिग्राम चॅनल जॉईन करणं. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करा टेलिग्राम चॅनल, तुम्हाला फायदा होईल. तर या ठिकाणी पहा, आपण ऑफिशियल साईटवरती आलेलो आहोत. हायकोर्ट ऑफ बॉम्बेची ही ऑफिशियल साईट आहे आणि या साईटवरती एक महत्त्वाचं नोटिफिकेशन आलेलं आहे उच्च न्यायालय मुंबई भरती प्रक्रियेसंदर्भात. तर इथं पाहू शकता नवीन नोटिफिकेशन आहे आणि बॉम्बे येथील उच्च न्यायालय बॉम्बे येथील प्रिन्सिपल सीटच्या आस्थापनेवर शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग टेस्ट देण्यासाठी एकूण तीन हजार तीनशे चोवीस पात्र उमेदवार ठरलेले आहेत आणि या पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे. तसेच एक आणखीन महत्त्वाची सूचना आहे, खाली दिनांक चार चार दोन हजार चोवीसच्या सूचनेनुसार पाचशे चौसष्ट उमेदवारांची यादी आहे ज्यांचे शिपाई हमाल पदासाठीचे उमेदवारी परीक्षा शुल्क न भरल्याबाबत नाकारण्यात आले आहेत आणि त्या संदर्भात देखील या ठिकाणी नोटिफिकेशन आहे. तर वरचं नोटिफिकेशन आपण अगोदर पाहूया. तर या नोटिफिकेशननुसार पहा, तर हे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे आणि या नोटिफिकेशननुसार या ठिकाणी पाहू शकता, खालील यादीत नाव नमूद असलेल्या चाळणी परीक्षेस पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येत आहे की शिपाई हमाल या पदाकरता नियोजित केलेल्या चाळणी परीक्षेसाठी म्हणजेच स्क्रीनिंग टेस्टसाठी इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुलन, sir Bhalchandra road, Hindu colony, Dadar, Mumbai या ठिकाणी तुम्हाला पाच मे रोजी उपस्थित राहायचं आहे. ते पण स्वखर्चाने या स्क्रीनिंग टेस्टसाठी तुम्हाला पाच मेला उपस्थित राहायचं आहे. परीक्षेचे वेळापत्रक, आसन क्रमांक आणि प्रवेशपत्राच्या म्हणजेच हॉल तिकीट संदर्भात माहिती जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयाची जी अधिकृत संकेतस्थळ आहे यावरती प्रसिद्ध केली जाणार आहे तुमच्या परीक्षेच्या हॉल तिकीट संदर्भात.
ही जी काही माहिती असेल ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेस तुम्हाला ऑफिशियलरित्या चॅनलच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यम टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी जर जॉईन झाला नसाल तर जॉईन व्हा. परीक्षेचे वेळापत्रक तसेच ॲडमिट कार्ड तुम्हाला ऑफिशियल साईटवर त्या संदर्भात माहिती मिळणार आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवारांनी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्ट यापैकी किमान कोणतेही एक मूळ प ओळखपत्र जे आहे ते सोबत आणणे अनिवार्य आहे. नाव बदललेले असल्यास उमेदवारांनी राजपत्र, विवाह नोंदणीपत्र इत्यादी किंवा त्या संबंधचे काग त्या संबंधीचे कागदपत्र जे आहे त्या संबंधातले कागदपत्र जे आहेत ते प्रवेश प्रवेशासोबत या ठिकाणी आणणे अनिवार्य आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांची ही संपूर्ण यादी आहे. चौऱ्याऐंशी पानांची ही पी डी एफ फाईल आहे आणि या पी डी एफ फाईलनुसार एकूण किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर पहा, या पी डी एफ फाईलनुसार शेवटचा विद्यार्थी आहे तीन हजार तीनशे चोवीस. तर तीन हजार तीनशे चोवीस एवढ्या विद्यार्थ्यांची स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ती होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, ही जी भरती आहे ती मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत होणारी भरती प्रक्रिया आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस ही वेगळी आहे. लिपिक शिपाई हमाल पदासाठी जे विद्यार्थी सेकंड आन्सर कीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. आन्सर की जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होईल, परंतु ही मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत होणारी शिपाई आणि हमाल पदासाठी जी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली होती, जाहीर त्या जाहिरातीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं होतं त्या ॲप्लिकेशननुसार ज्या विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे पाच मेला त्यांची ही यादी लावण्यात आलेली आहे. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस लिपिक शिपाई हमाल पदासाठी सेकंड आन्सर की कधी येईल, तर ही आन्सर की कधी पण येऊ शकते या ठिकाणी पहा, कारण आचारसंहितेमध्ये न्यायालय भरतीच्या जाहिराती येत आहेत, पुढच्या प्रोसेस सुरू होत आहेत, त्यामुळे आचारसंहितेचा किंवा निवडणुकीचा या भरतीवर कुठलाही परिणाम होणार नाही, झालेला नाही. त्यामुळे तुमची आन्सर की कधी पण येऊ शकते. ऑफिशियल साईटवरती नोटिफिकेशन वगैरे किंवा फिक्स तारीख अशी त्यांनी दिलेली नाही, त्यामुळे त्या संदर्भातली आपण फिक्स डेट असं सांगू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ही जी ॲन्सर की येईल ज्यावेळेस प्रसिद्ध होईल किंवा या ॲन्सर की संदर्भात कुठलीही अपडेट मिळेल ती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलवर जॉईन व्हा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजची ही महत्त्वाची अपडेट होती न्यायालय भरती संदर्भातली. तर अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.